नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. तुझ्या आठवणीतील सव्हाष्ण. तर आज दिनांक 23/10/2013. राघव पूजाच्या लग्नाला 8 वर्ष झाली आणि आजही पूजा अगदी तशी सजली होती जशी तिच्या लग्नाच्या दिवशी सजलेली. मुळातच गोरापान रंग, नक्षत्रासारखं रूप, घाऱ्या डोळ्यात काजळ खुलून दिसत होतं. लांब सडक आणि हलकेसे वेणीत गुंफलेले दाट काळे भोर केस आणि लग्नातील भडक जांभळा व त्याला लाल काठ असलेला शालू तिने परिधान केला होता. हा शृंगार तिने केलाच, त्यातच ती अगदी अप्सराच भासत होती. पण आता तिचे पाऊल चालले होते ते बंद कपाटातील त्या छोट्याशा कुंकवाच्या डब्बीकडे. कपाट उघडताच तिला ठसका लागला. वर्षानुवर्ष जे कपाट नेहमी बंद असते ते तिने आज उघडलं. फक्त वर्षातला एक दिवस, तो म्हणजे आजचा, एवढाच एक दिवस ती हे कपाट अगदी उघडायची. डोळ्यातून एक थेंब ओघळत तिच्या गालावर विसावलं. स्वतःला सावरत ती डब्बी घेऊन आरशासमोर आली आणि त्यातील कुंकू चिमटीत घेऊन तिने मोकळ्या कपाळावर लावलं व स्वतःच्या भांगातही देखील भरलं व स्वतःच स्वतःकडे पाहून म्हणाली. तेवढ्यातच तिची नजर पाठीमागच्या भिंतीवर गेली आणि त्या हार घातलेल्या फोटोजवळ जाऊन म्हणाली, राघव, आज आपल्या लग्नाला 8 वर्ष पूर्ण झाली. दिवस कसे गेले कळलेच नाही. आयुष्यभर साथ देणार असं म्हणाला होतास तू, खरं मला दगा देऊन निघून गेलास, पण तू तुझं वचन तोडलंस. पण मी नाही हो तसं करणार. तू माझ्याकडून वचन घेतलं होतंस ना की काहीही झालं तरी आपल्या लग्नाच्या वाढदिवसाला मी अगदी नव्या नवरीच्या रूपात कायम राहायचं, अगदी मी मेलो तर. आणि तसंच करत आले मी राजा. राघव, तुला आठवतंय लग्न झाल्यावर पहिल्या दिवाळी पाडव्याला तू मला हे तोडे आणि तन्मणी भेट दिलं होतंस आणि हे देखील सांगितलं होतंस की आपल्या लग्नाच्या प्रत्येक वाढदिवसाला हे नेहमी तुझ्या गळ्यात आणि हातात दिसायला पाहिजे आणि ते बघायला देखील तू थांबला नाहीस. बघ ना, माझे हात तुझ्या तोड्याने किती खुलून दिसत आहेस. राघव, तुला आठवतंय तू मला म्हणाला होतास की आपल्याला बाळ झालं तर मुलगीच हवी असा तुझा अट्टहास. तिने बाबा बाबा करून तुझ्या गळ्यात पडावं, तुझ्याशी राग आल्यावर कट्टी करावी, इतकं स्वप्न रंगवून स्वतः मात्र निघून गेलास. तुला माहीत आहे का तुझ्या विना माझ्या आयुष्यात काय हाल होत आहे? आज सगळं जग मला विधवा वांझोटी म्हणते, पण राघव मला नाही वाईट वाटत त्या गोष्टीचं. चल रे राघव, आज तुला मी एक सरप्राईज देणार आहे, चल हं. असं म्हणून पूजा राघवचा फोटो हातात घेऊन रूमच्या बाहेर गेली आणि तिला सवाष्णीच्या वेशात पाहून सगळ्यांनी, तिच्या घरच्यांनी तिच्याकडे पाठ फिरवली. पण आता पूजाला ह्या सगळ्याची सवय झालेली. तिने पटकन स्वतःच्या गाडीची किल्ली घेतली व बाहेर निघाली. विधवेने असं सवाष्ण राहणं शोभतं का, असा आवाज तिच्या कानावर पडला. पण तिकडेही दुर्लक्ष करत ती आता फक्त पुढेच गाडी वेगात चालवत होती. आता मात्र तिची गाडी येऊन थांबली. शेजारच्या सीटवर ठेवलेला राघवचा फोटो तिने उरी कवटाळला व लगबगीने धावत एक मोठ्या वाड्यासारख्या ठिकाणी गेटच्या आत शिरली आणि तिची चाहूल लागताच अचानकपणे प्रत्येक खोलीतील मुली तिच्या जवळ आई आई म्हणून तिला बिलगल्या व आई कुठे होतीस तू असं म्हणत तिच्याशी बोलायला लागल्या. तिने साऱ्या जणींना हो हो अगं माझ्या फुलराणीनं, आता मी आली आहे ना असं म्हणत समजूत काढली व म्हणाली, पाहिलं का आज तुम्हाला भेटायला कोण आलंय असं म्हणाली. साऱ्या मुली आपापसात कुजबुजत, कोण आले आई, इथे तर तुझीच गाडी आहे असं म्हणाल्या. पूजाने तिच्या हातातील फोटो मुलींना दाखवला. हे बघा, आज तुमचे बाबा आलेत हो लेकींना भेटायला. तिथे जवळजवळ 35 मुली होत्या. प्रत्येकीने फोटोला नमस्कार केला व पूजा सकट साऱ्यांचे डोळे पाणवले. आईचा म्हणजे पूजाचा व त्यांच्या जगात नसणाऱ्या बाबांचा लग्नाचा वाढदिवस असल्याने त्यांनी अधिकच केक आणून ठेवलेला. सारा समारंभ झाला. राघवच्या फोटोला पाहून पूजा म्हणाली, पाहिलंच राघव, जगाने काहीही जरी म्हटलं तरी मी वांझोटी नाहीये. 35 मुलींची आई आहे मी आणि तू बाबा. आपल्याला एक गोंडस मुलगी व्हावी असं तुला वाटत होतं ना? हे घे 35 मुली, आता कर त्यांच्याशी कट्टीबट्टी. वरूनच ती म्हणते, राघव तू गेल्यानंतर लगेच 2 महिन्यात मी आपल्या गावात असलेले जे अनाथ मुलींचे वसतिगृहाचा सांभाळ करण्याचा निर्णय घेतला. तेथील प्रत्येक मुलीची आई बनले मी. मी तर म्हणेल बरं झालं ना रे आपल्याला बाळ नाही झालं, कारण आपण फक्त किंवा तुझ्यानंतर मी फक्त आपल्याच जन्म दिलेल्या बाळाचा सांभाळ केला असता. पण आज बघ ना, मी या 35 मुलींची आई व तू बाबा आहेस. सारा दिवस मी ह्यांच्यापाशी असते. वर्ष कशी गेली कळलंच नाही. पण इतकंच सांगते, मी विधवा जरी असले तरीही तुझ्या आठवणीने मी सदोदित सवाष्णच आहे. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.